नमस्कार, मी रुद्र राहुल साळुंके, इयत्ता पहिली, जिल्हा परिषद शाळा कळंबी. प्रथमतः सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. अगदीच व्यासपीठावरील मान्यवरांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा आणि तुम्हा मला असे व्यासपीठ गुरुतुल्य शिक्षक मिळाले म्हणून तुम्हालाही शुभेच्छा. शिक्षक कभी साधारण नहीं होता, प्रलय और निर्माण उसके गोद में पलते. कदाचित वाक्य माझ्या वयापेक्षा मोठं असेल, पण मला लाभलेले गुरु आणि शिक्षक यांच्या सहवासाने प्रलय आणि निर्माण या दोघांचा सेतू बांधणं शक्य होईल. यासाठी आजच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेणं आवश्यक आहे. 5 सप्टेंबर 1888 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे भारतीय तत्वज्ञ होते. तसेच ते भारताचे पहिले उपराष्ट्रपती व दुसरे राष्ट्रपती होते. भारतात ब्रिटिश सत्ता काळात महत्त्वाचे विचारवंत म्हणून तसेच भारतीय तत्वज्ञानाचे भाष्यकार म्हणून ऑक्सफर्ड विद्यापीठामध्ये त्यांच्या नावाने राधाकृष्णन मेमोरियल बिक्वेस्ट हा पुरस्कार ठेवला आहे. असे महान व्यक्तीच्या जन्मदिवसा दिवशी शिक्षक दिन साजरा करताना सार्थ अभिमान वाटतोय. पण मानवजातीच्या भवितव्यासाठी डॉक्टर राधाकृष्णन काही तत्वांशी बांधील होते. त्या तत्वांचे अनुकरण माझ्याबरोबर आपणही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि संयोजकांनी बोलण्याची संधी दिली यासाठी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.